नमस्कार प्रेक्षक हो, तुमच्या आवडत्या मालिकेच्या आजच्या भागात म्हणजेच 7 फेब्रुवारीच्या भागात तुम्ही पाहणार आहात. पारूने ऐन टायमाला हुशारी दाखवून अनुष्काला पद्धतशीरपणे तोंडावर पाडले. आता अनुष्काला काय करावे सुचत नाही. आता अनुष्काला आठवतं, यातलं दामिनीलाही माहिती असतं. तेव्हा ती सगळ्यांसमोर सांगते, तुम्हाला पटत नाही ना, हिनं फक्त आजच नव्हतं मंगळसूत्र घातलं, याआधीही तिच्या गळ्यात कायम मंगळसूत्र असायचं आणि हे दामिनी काकूनी पण बघितलंय, होय ना दामिनी काकू? पण दामिनी विचार करते, आत्ता जर मी पारूच्या विरोधात बोलले ना, खरंच मला अहिल्यावहिनी गावाकडं पाठवतील. त्यामुळे ज्या दिशेने वारं वाहतंय ना त्या दिशेनंच बोललं पाहिजे. तेव्हा ती म्हणू लागते, ए हे बघ अनुष्का, तुला मी सांगते, जेवढा या घरातल्यांचा विश्वास नाही ना पारूवर, तेवढा माझा विश्वास आहे तिच्यावर. तू उगाच तिच्याबद्दल काहीही बोलू नको. आणि मी कधी बघितलं होतं का तिच्या गळ्यात मंगळसूत्र, काहीही काय बोलतेस? असं म्हणल्यावर मात्र अनुष्काचा चेहरा बघण्यासारखा झालेला असतो. सगळ्याच किर्लोस्कर कुटुंबासमोर अनुष्का खोटी पडलेली असते. आता सगळेजण ज्याच्या त्याच्या रूममध्ये जातात. अनुष्काला मात्र स्वतःच्या पायावर दगड मारून घेतल्यासारखं फील होतत असतं. आता अनुष्का आदित्यला मनवायसाठी त्याच्या रूममध्ये जाते आणि त्याला पटवून सांगू लागते की अरे खरंच पारूच्या गळ्यात आधीपासून मंगळसूत्र आहे, याआधी पण मी बघितलं होतं. पण आदित्यला मात्र अनुष्का खोटीच वाटत असते. आता आदित्य स्पष्ट सांगतो, हे बघ अनुष्का, तू आत्ता आमच्या आयुष्यात आलीस, पण पारू ही अगोदरपासून आमच्या आयुष्यात आहे. तिचे वडील आणि ती, त्यांनी दोघांनीही इथं प्रामाणिकपणे काम केले. त्यामुळं पारूच्या विरोधात कुणीही बोललेलं मला आवडणार नाही, कारण पारू ही माझी एक खूप चांगली मैत्रीण आहे आणि तू हे लक्षात ठेव. आता इथून पुढे पारूच्या विरोधात तू एकही शब्द बोललास ना, तर मी पारूसाठी हे लग्न, आपलं लग्न मोडूही शकतो. असं म्हणतच आदित्य रागारागानेच तिकडून निघून जातो आणि अनुष्का मात्र रडतच एका जागी उभी असते. ती आदित्यला बोलवत असते, पण आदित्य ढुंकूनही मागं पाहत नाही. तर प्रेक्षक हो, पारूने चांगलाच फटका अनुष्काच्या तोंडावर मारला आहे. तर यानंतर पिसाळलेली अनुष्का शांत बसेल का?
तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि या मालिकेच्या अशाच डेली अपडेटसाठी आत्ताच बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.